baramati ला उद्या आणि परवा या 2 दिवसांसाठी महायुती शासनाने नमो महारोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. या निमित्ताने हे दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री baramati ला येणार आहे. मग यांचं स्वागत केलं पाहिजे, आदरातिथ्य केलं पाहिजे, म्हणून शरद पवारांनी या तिघांना आपल्या गोविंद बागेच्या निवासस्थानी भोजनाला निमंत्रित केलेलं आहे. आता हे काका या बाळराजांना कोणत्या प्रकारचा घास भरवतात या संबंधी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर Anil Phale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावं. आता काल परवा अजितदादा पवारांनी एक पत्र लिहिलं. त्यांनी ते जाहीर केलं की मी हा एवढा मोठा राजकीय निर्णय का घेतला, माझी नेमकी मानसिकता काय आहे. आता 3 जुलै ते काल अगदी कालपर्यंत त्यांनी जे काही वक्तव्य केले त्यामुळं अनेक baramati करांच्या भावना दुखावल्या आणि राजकीय भाष्य करणाऱ्या अनेक विश्लेषकांना प्रश्न पडला की अजितदादा पवार हे असं म्हणत आहेत की 1991 साली मी राजकारणात अपघाताने आलो, मग हा अपघात कुणी घडवला हे मात्र त्यांनी काही सांगितलेलं नाही. मग शरद पवारांच्या वयावरून वगैरे वगैरे त्यांनी जी काही टीका केली ती बऱ्याच लोकांना असह्य झालेली. त्यामुळं हे लक्षात घेऊन अजितदादा पवारांनी थोडंसं सबुरीने घ्यायला पाहिजे म्हणून ते पत्र दिलं. मग या पत्राला प्रतिउत्तर काय देणार आता शरद पवार अशी उत्सुकता होती. तर शरद पवारांनी वर्तमान लक्षात घेऊन एक गुगली टाकली, ती एक पत्र लिहिलं त्यांनी, मुख्यमंत्री eknathshinde यांना पत्र लिहिलं आणि त्याची प्रतिलिपी ही अजितदादा पवार आणि devendrafadanvis यांना पाठवली. आता या पत्रामध्ये काय म्हटलेलं आहे शरद पवारांनी की मुख्यमंत्री महोदय, आपण पहिल्यांदाच baramati मध्ये येत आहात मुख्यमंत्री झाल्यानंतर, त्यामुळं मी आपल्याला भोजनाला निमंत्रित करत आहेत आणि आपला जो महारोजगार नमो महारोजगार मेळावा आहे तो मी स्थापित केलेल्या विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणामध्ये होत आहे आणि मी त्यामुळं या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपलं स्वागत देखील करू इच्छितो आणि माझ्या आग्रहाखातर आपण या गोविंद बागेमध्ये माझ्या घरी निवासस्थानी जेवायला यावे असे हे निमंत्रण आहे.
आता हे तिघांना त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे. म्हणजे मुख्यमंत्री eknathshinde यांना उद्देशून तर लिहिलंच आहे, या दोघांची देखील नावं टाकलेली आहेत. मग आता हे निमंत्रण स्वीकारायचं की नाही स्वीकारायचं? स्वीकारलं तरी बातम्या होणार, नाही स्वीकारलं तरी बातमी होणार. आणि विशेष म्हणजे नमो महारोजगार मेळाव्याची जी काही पत्रिका आहे त्याच्यामध्ये राज्यसभा सदस्य असलेल्या शरद पवारांचं नाव नाही, हे विशेष. मग हा मनाचा कोतेपणा दाखवून या महायुतीच्या तीन नेत्यांनी नेमकं काय साध्य केलेलं आहे? आता अजितदादा पवार हे वारंवार सांगत आहेत, समर्थन करत आहेत आपल्या भूमिकेचं की मी वेगळी चूल का मांडली, का मांडावी लागली मला, कारण की मी विकास पुरुष narendramodi यांच्या प्रभावाखाली आलेलो आहे. विकास झाला पाहिजे आणि विकास करायचा असेल तर हाती सत्तेची दोरी असणं आवश्यक आहे. त्यामुळे तो सत्तेचा पाळणा हलवण्यासाठी मी इकडे महायुतीमध्ये सामील झालेलो आहे. मी माझ्या काही मूळ विचारसरणीची तडजोड केलेली नाही असं ते सांगत आहे. मग आता बारामतीकरांना ते याच्या आधी अलीकडच्या काळामध्ये 2-3दा त्यांनी भावनिक आव्हान केलेलं आहे की मला बघा बरं का, म्हणजे भावनिक आव्हान करता करता त्यांनी दम देखील भरलेला आहे की मला लोकसभा निवडणुकीमध्ये मी दिलेल्या उमेदवाराला जर काही दगा फटका झाला, त्याचा पराभव झाला तर मी विधानसभा लढवणार नाही, असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. आणि कोण आडवं येतं मायका लाल हे मी बघतोच, अशा प्रकारे दादांनी आपली दबंगगिरी baramati मध्ये व्यक्त केलेली आहे. मग आता आपण विकासाचं नेहमी नाव घेतोय, विकास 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 करण्यासाठी आपण ही झेप घेतलेली आहे असं ते म्हणत असताना मग आता पुणे प्रांतामध्ये, baramati मध्ये, सगळ्या विभागामध्ये नमो महारोजगार मेळावा भरवून आपण बेरोजगारांना आकर्षित करायचं आहे. मग त्यांना आपण काही रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्यायच्या आहे. जसं पंतप्रधान narendramodi यांनी पहिल्यापासून सांगितलं आहे की दरवर्षी आम्ही 2 कोटी रोजगार देऊ. मग आता ते कशा कशा पद्धतीने दिले जात आहे, किती प्रकारच्या योजना आहेत, कौशल्य विकासापासून तर अनेक योजना आहेत, शेकडो योजना आहेत ज्याच्यातून रोजगार निर्मिती होते. आणि मग पंतप्रधान narendramodi यांनी जसं 5 ट्रिलियन अमेरिकन डॉलर पण इकॉनॉमी न्यायचं ठरवलेलं आहे, विकसित भारत करायचा ठरवलेलं आहे, तसं महाराष्ट्राने आपला वाटा उचलण्यासाठी 1 लाख अमेरिकन डॉलर म्हणजे ती इकॉनॉमी करायचं ठरवलेलं आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये अजित पवार हे दाखवू इच्छितात आहे की मी किती जोरदार प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नाची सुरुवात होम ग्राउंडवर आम्ही वरून करतोय. अंतरिम अर्थसंकल्प सादर केला त्यावेळेला त्यांनी वारंवार या 1 ट्रिलियन इकॉनॉमीचा नेहमी वारंवार उल्लेख केला की मी narendramodi यांचा पाईक आहे आणि मला विकास करायचा आहे महाराष्ट्राचा. आता हे सगळं लक्षात घेऊन शरद पवार म्हणजे जसं आता की ज्यांची धास्ती आहे, जसं पंतप्रधान narendramodi यांना किती धास्ती आहे, ते शिर्डीला बोलले त्यांच्या विरुद्ध, काल यवतमाळला बोलले की 10 वर्ष कृषी मंत्री असलेल्या आपल्या नेत्याने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी नेमकं काय केलं असा प्रश्न पडतो. असे अनेक प्रश्न विचारले गेले. मग जर पंतप्रधान narendramodi यांना शरद पवारांची धास्ती एवढी आहे तर अजित पवारांना ती किती असणार याची आपण कल्पना केलेली बरी. आणि त्यामुळे ते वेगवेगळ्या क्लुप्त्या, वेगवेगळे प्रयोग हे करत आहेत. आता त्यांना कितपत यश मिळत आहे? दादा हे पारदर्शक आहेत, ते स्वभावाने फटकळ आहेत, थेट बोलतात, लपून काय ठेवत नाही, पोटात एक ओठात एक अशी काही त्यांची भाषा नसते. परंतु शरद पवार नेमके त्यांच्या विरुद्ध आहेत. मग आता जे शरद पवारांच्या पोटात आहे हे त्यांना सुद्धा देखील म्हणजे कळणं हे फार उशीर होऊन जातं. मग दुसऱ्याला कळणं तर फार वेगळी गोष्ट आहे. म्हणजे त्यांच्या तोंडामध्ये काय आहे आणि मनामध्ये काय हे कळणं फार अवघड आहे. मग त्यांच्या राजकीय डावपेचांचा अंदाज जो आहे तो भल्या भल्यांना लागत नाही. आता अजित पवारांना जरी कल्पना असलेली आहे की हे अंगाला तेल लावलेला पैलवान आहे, कोणाच्याच हाती लागत नाही, परंतु त्यांच्या काही अनेक गोष्टी स्वभावता ज्या काही अजित पवारांना माहिती असतील आहेत ते लक्षात घेऊन ते डावपेच खेळतात आहे की महारोजगार मेळावा आयोजित करणं वगैरे, वेगवेगळे विकास कसा केलेला आहे baramati चा ते वारंवार सांगणं, सुनेत्रा पवार यांची कशी सामाजिक कार्यामध्ये आघाडी आहे ते वेगवेगळ्या माध्यमातून दर्शवणं, हे सगळे त्यांनी प्रयोग सुरू केलेले आहेत. परंतु त्या प्रयोगांना छेद कसा करायचा तर ह्याचं सूक्ष्म नियोजन शरद पवार यांनी केलेलं दिसतंय. एकतर पवारांमधले इतर जे म्हणजे अजित पवारांचे पुतणे असतील त्यांना आपल्याकडे वळवलेलं आहे. अनेक पवार म्हणजे एक झालेले आहेत, ते शरद पवारांच्या बाजूने एक झालेले आहेत. स्वतः अजितदादा पवार यांनी कधी नाकारलेलं नाही, आमच्या घरातले ज्येष्ठ म्हणून मी केव्हाही त्यांची भेट घेऊ शकतो असं ते म्हटलेलं आहे. आता दर दिवाळीला ज्याप्रमाणे गोविंद बागेमध्ये ते उपस्थित असतात किंवा जेव्हा जेव्हा ते तिथं जातात baramati ला, म्हणजे अलीकडचा काळ सोडून द्या, ते तिथं उपस्थित राहिलेले आहेत. तर आता उद्या हे शरद पवारांनी जे काही खास राजकीय पद्धतीने म्हणा किंवा एक बुजुर्ग नेता म्हणून आपल्या अधिकारातून जे काही जेवणाचं निमंत्रण दिलेलं आहे त्याला अजितदादा पवार हे उपस्थित राहतात का, हेच आपल्याला आता बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.